हाय सर्वांना, कसे आहात? छान ना? मी पण मस्त मजेत आहे आणि सुखरूप आहे. पाऊस बाहेर पडतोय आणि आत निवांत बसले. सध्या बाहेर पाऊस चालू आहे. तर राधाताईचा आज सा किती सोळा तारीख, उद्या निलेश दादांच्या घराची वास्तुशांती. आज सकाळ सकाळ राधाताईचा फोन आला होता की आमचं झालं होतं ना बोलणं की जाणार आहे म्हणून निलेश दादाच्या वास्तुशांतीला. तर राधाताईचा सकाळ सकाळ फोन आला. राधाताई म्हणल्या चला यायचं आहे का, म्हणजे तसं काल पण झालं होतं बोलणं, पण पुन्हा म्हणलं बघू. पुन्हा सकाळ सकाळ फोन आला, म्हणल्या येणार आहे का नाही म्हणल्या. त्यांचं उरकलं होतं जवळजवळ दहा साडे दहा वाजता फोन केला असेल त्यांनी मला. म्हणल्या यायचं आहे का ताई? तर मी म्हणलं आता माझं कसं आहे, ती पण दोन पोरं पण, म्हणलं जेवणाची पण काय सोय नाही. आणि आमचं पहिलं ठरलं होतं उद्या सतरा तारीख आहे, वास्तुशांती दिवशी जायचं आणि दुसऱ्या दिवशी लेग लगेच माघारी रिटर्न यायचं. म्हणलं ज्या दिवशी जायचं त्या दिवशी म्हणलं मी चपात्या करीन आणि संध्याकाळचा ह्यांचा सगळा डबा करून मी जाईन आणि मग दुसऱ्या दिवशी कसं पण होईन, एक एकच टाईम होतो या. मग मी काल उद्या जर निघालो असतं तर उद्या पहाटं उठून उद्या सकाळचा आणि संध्याकाळच्या चपात्या करून बेसन पोळ्या करून मग जाणार होते मी. ते आजच ठरलं त्यांचं, त्यांना फोन येत होता की जायचं या या म्हणून. तर त्या म्हणल्या आज आणि उद्या दिवस दोन दिवस त्या थांबणार आहेत. त्यांना राहा राहा म्हणतात, येऊन देत नाही. तर त्या म्हणल्या नाहीत येऊन देत, मग उगाच वाटतं तसं राहा राहा म्हणल्यावर पुढं आपण पळायचं म्हणल्या. मग त्या म्हणल्या मी आजचा दिवस उद्या कार्यक्रम वास्तुशांतीचा आणि परवा दिवशी येणार म्हणलं. मग म्हणलं मी म्हणलं मला काय जमणार नाही म्हणलं. आणि मी आधी त्यांना विचारायच्या आधीच म्हणलं होतं की मला काय जमणार नाही दोन दिवस, एक दिवस असतं तर मग मी येईन, पण दोन दिवस मला काय जमणार नाही. आणि पुन्हा फोन ठेवला. तरी पण म्हणलं, तरी पण थोडं वाटत होतं की जावं म्हणून. त्यांना फोन केला, म्हणलं असा असा फोन आला होता राधाताईचा, म्हणलं म्हणलं वास्तुशांतीला चाललेत, म्हणलं जायचं आहे म्हणलं मला. पण मला तर गॅरंटी होती की मला नाहीच म्हणणार आहेत म्हणलं. म्हणून म्हणलं दोन दिवस म्हणल्यावर नाहीच म्हणणार आहे, तर एक दिवस असलं तरी कसं पण झालं असतं, गेले असते मी. पण ते फोनवर म्हणले नाही, म्हणले नाही नको जाऊ म्हणले, आता कामाचे दिवस चालले आणि तू जाती, तू तिकडं जाशील आणि आम्ही काय खायचं असं तसं बारा भानगडी. पुन्हा म्हणलं जाऊ दे म्हणलं, वाटत होतं जावं म्हणून मला पण, पण पुन्हा टाकलं डोक्याच्या बाहेर, जाऊ दे म्हणलं. आपल्याला जायचं असलं का म्हणलं काही पण अडीअडचणी सारखी येतच राहतात आणि जातच राहतात, चालूच होत्यात. जाऊ दे आता नाही गेले म्हणून काय झालं, पुन्हा एखाद्या दिवशी कधीतरी राधाताईंबरोबर कधीतरी मी जाईनच की. त्यात झाली होती भेट आमची. राधाताई म्हणल्या चला आपण दोघी जाऊ, मी पण एकटीच आहे, मला पण सोबत होता, आपण दोघी जाऊ सोबत, म्हणून ह्या विषयावर आम्ही जाणार होतो. पण नाही झालं जाणं. आता पुढं कशाचा तरी कार्यक्रम वगैरे निघाला, कुठं राधाताई चालल्या सहजच कधीतरी निघाल्या का मग मी त्यांच्याबरोबर जाईन, एक दिवस राहीन, दुसऱ्या दिवशी येईन. त्यात काय एवढं. लाईट आली, फोनला पण चार्जिंग नाही आणि पाऊस पण चालू आहे. पाऊस आला, दोन टिपका आला का रात्रभर लाईट येत नाही, असं काम आहे. दोन तीन दिवस झालं राधाताईचं आणि माझं बोलणं होत होतं बरं का, जायचं जायचं म्हणून, पण नका असं झालं जायच्या टायमिंगला, त्याच्यामुळं काही जाणंच झालं नाही. जाऊ द्या, जाता येईन परत पुन्हा कधीतरी. तर चला व्हिडिओ मी इथं संपवते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.